पुरे कानच.
दीडशे कॉपरमध्ये म्हणजे कसं चांगलं टिकतं. हे साडेसहाशेला. कशी जोडी? ती वेर आहेत ना?
हाँ, डेली वेयर.
अच्छा, दीडशेला चार.
भैया ये काले
दहा महिने तुम्ही रोज घालू शकता, म्हणजे काय नाही पडणार असं आहे. दीडशेला चार. अच्छा, विथ इयरिंग साडेआठशे,
ये वाला बारह सौ का.
पाचशे पन्नास रुपयाला भेटेल.
साडेपाचशे रुपयाला आहे.
एकशे ऐंशी रुपये.
हे एकशे ऐंशी,
हे शंभर रुपये डझन आहे.
सेम दीडशे. अच्छा, हेच वाटतं. ही जोडी कशी आहे? कॉपरमध्ये आहे पण. हे बघा, ही कितीला आहे? इथं.
हो, शंभर बस.
हे पण तीसला.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना दादर वेस्टला स्टेशनच्या बाहेरच आहे ना कबूतरखाना आहे, त्याच्या समोरच आहे ना कीर्तिकर मार्केट आहे. आज कीर्तिकर मार्केटमध्ये आपण आहे ना एक दुकान नाही दाखवणार आहे, सरळ लाईनीत आहे ना चालत चालत आहे ना त्या रोडला बाहेर पडणार आहे, म्हणजे विसावा रोडला बाहेर पडणार आहे. आणि जेवढे आपल्याला शॉप कव्हर करता येतात आहे ना तेवढं आपण सगळं काही कव्हर करणार आहे. आणि मकर संक्रांतीसाठी जे लागणार आहे ना ते आपण जास्तीत जास्त कव्हर करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे आपण आता बघतोय कीर्तिकर मार्केट आहे आणि समोरच बघू शकतो दादर वेस्ट आहे बघा, स्टेशन आहे. या साईडला आहे बघा दादर डिपार्टमेंट स्टोअर्स आहे, बरोबर. हे समोर आपण बघू शकतो कबूतरखाना आहे हे बघा. आणि बरोबर या गल्लीतनं आपण जाणार आहे आणि ते डायरेक्ट थेट बाहेर पडणार आहे. तर जेवढे आपल्याला शॉपवाले रिस्पॉन्स किंवा आपल्याला चांगली माहिती देईल तेवढं आपण सगळे शॉप दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिले आहे ना बघा, हे आहे शॉप अंबिका. अंबिका म्हणूनच आहे, फ्रंटलाच आहे. आणि यांच्याकडे बघा खूप सुंदर असे आहेत ना बांगड्या आहेत.
ये आले ना मग ते डेली यूज आहे का पण मग डेली यूज
दादा एक
हे डेढ़ सौ का चार.
दीडशेला चार. हे कोणते दादा हे, म्हणजे
म्हणजे काय?
कसं आहे, म्हणजे वरती असं नॉर्मल आहेत ना, या डेली वेअर आहेत ना?
हाँ, डेली वेयर.
अच्छा, दीडशेला चार.
भैया ये काले तो नहीं पड़ेंगे?
काले नहीं पड़ेंगे, दस महीना डेली पहनो.
अच्छा, दहा महिने म्हणजे लाईफ आहे, दहा महिने तुम्ही रोज घालू शकता, म्हणजे काय नाही पडणार असं आहे.
हे नाही ना, हे नाही ना.
हे कसे चार? हा दादा,
यहाँ पे मिरर लगे हुए.
दादा हे कसे चार? हो दादा, हे चार.
हाँ, सब वही रेट.
अच्छा, सगळे दीडशेला चार. हे दीडशेला चार आहे. ते बघा, हे पण दीडशेला चार.
ये भी ना ना
हे बघा, हे दीडशेला चार. हे बघा इकडे एक, हे दीडशेला चार.
हे काय
सगळे तेच आहेत. आणि हे दोन मला वाटतं दीडशेला आहे. किती? दोन दीडशेला आहेत का हे?
हाँ, हे दोन डेढ़ ला.
अच्छा, हे दोन दीडशेला आहेत. आणि इकडे कितीला आहेत? इकडे कितीला आहेत?
पाच सौ.
अच्छा, पाचशे वाले आहेत. चार आहे का पाचशेला? किती? सहा. ओके, पाचशे वाले आहेत इकडे.
एक छोटा साइज है खाली ये. हाँ,
हे कसं आहे दादा?
ये वाला आठ सौ पचास इयरिंग के साथ.
विथ इयरिंग आहेत? अच्छा, विथ इयरिंग साडेआठशे.
हे बघा, एक आहे.
हाँ बजट बताओ क्या रेट तक का चाहिए तो ये ये वाला बारह सौ का है.
अच्छा, हे बाराशे रुपयाला विथ इयरिंग येत हे.
हाँ इयरिंग ये रहा,
अच्छा, हे बघा इयरिंग आहे.
ये देखो इयरिंग है, इयरिंग सब पे आएगा गारंटी.
हे बघा, हे त्याचे इयरिंग. अच्छा, इयरिंग सगळं.
हे बघ, हा छान वाटत, युनिक आहे थोडं. फोटो काढायचा.
अच्छा, याची काय रेंज असते इकडे?
ये सब बारह सौ पंद्रह सौ.
अच्छा, बाराशे पंधराशे या रेंजमध्ये.
कुठे? नाही थांब, एकत्र जाऊया.
अजून कसं पॅटर्न दाखव याच्यामध्ये.
इसमें और पैटर्न है आपके पास?
इथे लावले या साईडला, इथे या समोर या.
कुठं लावले?
चला ये कान का है सब इसका.
अच्छा, हे लावलेत का सगळे पॅटर्न?
हाँ डब्बे में कान का है.
अच्छा, त्या डब्यामध्ये कानातले आहेत. स्टार्टिंग काय प्राइस आहे याच्यामध्ये?
मॅक्सिमम आठशे नऊशे.
अच्छा, आठशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. आता कस्टमर आहे ना, त्यामुळे आपण जरा पुढे जाऊया, जास्त नको त्रास द्यायला. हे बघा इकडे हे समोर आता एक नवीन आलंय, छान आहे धूपचं आहे, थोडं वेगळं काहीतरी. कोणतं मटेरियल आहे?
लोखंड आहे
लोखंड आहे. कितीला आहे हे?
दोनशे रुपये,
दोनशे. आणि हे?
ते अडीचशे रुपये.
अच्छा, हे अडीचशे रुपये.
त्याच्यामध्ये अजून व्हरायटी आहे.
आणि हा सेट कितीला आहे?
हा सेट आहे अडीचशे रुपयाला,
अडीचशे. आणि हा वरचा?
वरचा पण अडीचशे रुपयाला आहे.
अच्छा, तो पण अडीचशेला आहे.
हा सहाशे रुपयाचा आहे.
तो सहाशेचा आहे.
इकडे एक आहे चंद्रकोरचा
अच्छा, चंद्रकोरचा हा कितीला आहे?
पाचशे पन्नास.
हा साडेपाचशे.
दुसरा हा एक आहे, हा एक मिनी सेट बनवलेला आहे, हा पाचशे रुपयाला आहे.
हा पाचशे रुपयाला मिनी सेट.
याच्यामध्ये बांगडी येईल, मंगळसूत्र येईल, गळ्यातला हार येईल,
अच्छा, चोकर येणार, बांगडी येणार, गळ्यातला मंगळसूत्र येणार, इयरिंग्स येणार, नथ येणार, कानातले येणार आणि बिंदी येणार.
बिंदी कानातले येणार, बिंदी येणार, प्लस हे चोकर प्लस आपण बाजूबंद म्हणून पण यूज करू शकतो.
हा बाजूबंद म्हणून पण यूज करू शकतो.
हा एक फुल सेट आहे, याच्यामध्ये सगळंच येणार.
अच्छा,
म्हणजे हे बघा इकडे कमरपट्टा येणार, बँगल येणार, ऑल सेट येणार, बाजूबंद पण दोन येणार.
ओके ओके. हां, पूर्ण सेट कितीला आहे तो? कितीला आहे ते?
पाचशे पन्नास रुपयाला भेटेल.
साडेपाचशे रुपयाला आहे. आणि बघा इकडे असे तीन पदरी माळ आहेत सुट्टे सुट्टे.
हे सुट्टे सुट्टे
कितीला आहे ती?
एकशे ऐंशी रुपये.
ही एकशे ऐंशी. ही हे पण एकशे ऐंशी.
हे पण एकशे ऐंशी, हे पण एकशे ऐंशी रुपयाला.
ही पण एकशे ऐंशी.
ही कानातली चेन आहे,
अच्छा, कानातले हे बघा चेन आहेत, दोनशेला जोडी.
दोनशे रुपयाला जोडी आहे. हा इकडे एक चोकर सारखा हार आहे,
ओके, हा कितीला आहे?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी.
हा तीन पदरी हार आहे, एकशे ऐंशी रुपये.
अच्छा, ते तेच आहे ना, तीन पदरी हार एकशे ऐंशी.
हां, बाकी हळदी कुंकासाठी लागणारे हे सुद्धा आयटम आहे, पतंग आहे,
हे बघा, हे पतंगचं आता हे खूप ट्रेंडिंग आहे हळदी कुंकूसाठी. हे कितीला आहे?
हे शंभर रुपये डझन आहे.
शंभर रुपये डझन.
बॅग आहे
हे बॅग आहेत, हे कसे?
शंभर रुपये डझन.
शंभर रुपये डझन.
हे एकशे वीस रुपये डझन टोपली.
हे बघा, हे एकशे वीस रुपये डझन.
कमीत कमी वाला असेल तरी पन्नास रुपये डझन.
हे बघा, हे पन्नास रुपये डझन.
असे आहे कधी
अच्छा,
फॅन्सी असं बॉटलमध्ये दोनशे रुपये डझन.
अच्छा, हे दोनशे रुपये डझन. आणि हे?
हा अठरा रुपयाचा एक पीस आहे.
अच्छा, आठ रुपयाला एक पीस आहे हा. ओके. कार्ड काय? कार्ड कार्ड नाही ना असं? पहिलं सेकंड शॉप आहे ना?
हां, पहिलं होता मिलन पूजा भंडार.
अच्छा, हे बघा, मी प्रत्येकाचे कार्ड दाखवतो हा. काय जर असेल इन्क्वायरी तर तुम्ही यांना कॉल पण करू शकता.
हा, आमचं मिलन पूजा भंडार म्हणून इन्स्टाला I D पण आहे.
अच्छा, इंस्टाला आहे बघा, I D पण आहे, मिलन पूजा भंडार म्हणून टाकू शकता.
तुम्हाला लग्नाचं सामान वगैरे सगळं मिळालं.
अच्छा, सगळं मिळतं का?
मुखवात, गुंडाळी.
ओके.
आपली बाटली दे त्याला.
अच्छा, आणि कशी बाटली तेलाची?
त्याच्या ऑर्डर शंभर रुपयापासून स्टार्ट आहे.
शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे.
शंभर रुपयाला एक लिटर.
एक लिटर आहे पूर्ण प्रॉपर.
ही कुठची रे?
अच्छा, चालेल, अच्छा, thank you. हा आपला सेकंड स्टॉल झाला. आणि हे बघा, हे समोरासमोर आता तेच आहे सेम सेम. त्या साईडला बघा, हा एक आपण इथं थोडंसं एक वेगळं बघूया, कापूरदानी बघूया. याच्याकडे ही कशी प्राईस आहे?
ही शंभर रुपयाला आहे.
शंभर. आणि ही लाकडामध्ये?
ही दीडशे रुपयाला आहे.
ही दीडशे. आणि ही?
ही दोनशे वीस रुपयाला आहे.
हे दोनशे वीस रुपयाला. आणि हे बघा, ह्याच्याकडे हे असं आहे, ह्याच्यामध्ये दिवे नाहीत का तुझ्याकडे?
हा दिवा
हा दिवा एकच साईज आहे काय?
साईज एकच येते, याच्यावरती ठेवायचं आहे ना फक्त.
अच्छा, कितीला आहे हा?
हा दीडशे रुपये.
दीडशे. आणि जातं सेम दीडशे.
सेम प्राईस सगळे सेम.
अच्छा, ही चूल आहे ना, दीडशे. आणि हे बघा, पाटा वरवंटा दीडशे, खलबत्ता दीडशे.
पाटावर म्हणतात कलकत्ता कोलपाट लाटणं सांगतो.
अच्छा, एक कोलपाट लाटणं दीडशे.
तुळस तुळशी वृंदावन
वृंदावन हे बघा दीडशे. अच्छा,
सुपर आहे सप्तपदीचे.
हे कसे आहे सुपाऱ्या?
हे दीडशे रुपयाला.
अच्छा, दीडशे रुपयाला किती आहे? दोन दोन चार पाच सहा सात आहेत. ओके, हे सगळे वेगवेगळे डिझाईन आहेत ना त्याचे.
परत त्यात माप आहे पन्नासला एक, दीडशे रुपयाला आहे, दोनशे रुपयाला आहे, जसे वेगळे.
अच्छा, माप कितीला आहे? अच्छा, दीडशे दोनशे माप आहे. आणि हे कसं आहे हे सेट?
हा अडीचशे रुपयाला.
हा अडीचशे रुपयाला आहे. अच्छा, याच्याकडं कापूर, भीमसेन कापूर कसा आहे?
हा भीमसेन पन्नासला पन्नास ग्रॅम आहे.
अच्छा, पन्नासला पन्नास ग्राम. ओके, पन्नासला पन्नास ग्राम. आणि हे
हा नारळ आहे लग्नाचा एकशे वीस रुपयाला.
एकशे वीस रुपयाला नारळ आहे. हे बघा, ह्याच्याकडं पण आहे. कसे ते?
हे दोनशे रुपयाला दोन डझन आहे.
दोनशेला दोन डझन. अच्छा, आणि हे कुठली?
सेम आहे.
सेम दोनशेला दोन डझन.
बॅग आहेत, पतंग आहेत, पानं आहेत.
हे पण एक नवीन आलं आहे पानामध्ये. कितीला आहे?
हे साठ रुपयाला दहा पीस आहेत.
साठ रुपयाला दहा पीस.
हे एक नवीन पॅटर्न आले
अच्छा, ही टोकरी कसं ते?
बास्केट, दोनशे रुपये डझन आहे.
बास्केट कितीला आहे? दोनशे रुपये डझन. चांगलं आहे. धूप बीप अगरबत्ती आहे, सगळं काही आहे. कार्ड दाखव ना. आणि हे तुपातलं आहे ना हे?
हे तुपातल्या भाती आहे.
कसे ते?
हे पन्नासला पन्नास पीस आहेत, मोठे शंभरला शंभर पीस.
अच्छा, पन्नासला पन्नास पीस, शंभरला शंभर पीस. आणि हे व्हाईटमध्ये काय आहे? हे व्हाईटमध्ये म्हणजे कसं?
हे फक्त कलर आहेत.
अच्छा, कलर आहेत ना? अरे काय फ्रेग्रन्स असं काही नाही आहे ना?
फ्रेग्रन्स तर सगळ्यालाच असतो, फक्त कलर आहेत येलो आणि व्हाईट.
कलर आहेत. ओके, स्टिक पण आहे, तूप पण आहे याच्याकडे. हे दिव्याचं तूप असेल ना हे?
दिवे तुझं
कसं आहे? एक एक लिटर कसं आहे?
अडीचशे रुपये किलो किलो आहे.
अच्छा, अडीचशे रुपये एक किलो आहे. ओके. हा बघा, हा आता आपण याचा कार्ड बघितला. हा याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर पण आहे आणि शिवानी अगरबत्ती सेंटर आहे. ओके, चला, thank you.
या welcome.
अच्छा, हे सगळे हे हँडमेड आहेत ना हे? अच्छा, हे पूर्ण कान आहेत ना? कशी जोडी आहे?
हे आहे चारशेची, पण आम्ही कमी करून देईल साडेतीनशे.
चारशे. अच्छा, साडेतीनशेला म्हणजे लास्ट प्राईज होईल चारशेला.
लास्ट प्राईस.
आणि हे बघा, हे पण याला काय बोलतात?
पुरे कानच बोलतात त्याला.
पुरं कानच, पण याला काहीतरी नाव आहे, मला तर आठवत नाही आहे. हे कितीला आहेत?
ते पण चारशेवालेच आहे.
हे पण चारशेवाल्याचं आहे. अच्छा, हे जरा वेगवेगळे पॅटर्न आहेत. हा,
हे पण आहेत आपल्याकडे. हे साडेसातशेचे.
हे साडेसहाशेला दोन्ही कान ना.
हे ब्रायडल.
अच्छा, हे ब्रायडल.
असं पण डिझाईन.
मोटा खड़े में है क्या? Two piece.
अच्छा,
डायमंड में चाहिए आपको?
हे बघा इकडे कडे आहेत हा चांगले चांगले.
हो ना, कडे नाही, कडे में नहीं आएगा, ऐसे सादा ही आएगा, गोल्ड में ही आएगा.
ही कितीला आहे?
ते पण साडेचारशेचेच आहे.
हे पण साडेचारशेचेच आहे.
हां, हे पण आता नवीन पॅटर्न आहे.
हा, हे बघा, हे पण नवीन पॅटर्न आहे आता.
हे सातशेला येणार.
अच्छा, हे सहाशेला.
हो, हे असे कान आहेत आपल्याकडे वेगवेगळे.
हे कितीला आहेत?
हे साडेचारशे, साडेतीनशे.
साडेचारशे. हे बघा, हे साडेतीनशे.
हे आपल्याकडे नऊशे रुपये.
अच्छा, हे नऊशे रुपयाला दोन्ही कान चंद्रकोर.
वेगवेगळे प्राईस आहे.
हे कितीला आहेत?
हे दीडशे रुपये.
अच्छा, हे दीडशे रुपये.
हे दीडशेवाले,
ओके, हे दीडशेवाले आहेत खाली.
हे अडीचशेवाले असे वेगळे.
कुठले? अच्छा, हे बघा, हे अडीचशे. हे पण कानच आहेत ना?
हो, कानच येते. हे नवीन आलेले ते.
अच्छा, हे नवीन पॅटर्नमध्ये.
हे आपल्याकडे आहेत एक, हे पण अडीचशेवाले.
अच्छा, हे पण अडीचशेवाले आहेत. मोर आहे हा अख्खा,
पूर्ण कान येणार असं.
पूर्ण कान आहे ना.
हे असे,
हे कितीला आहे?
हे पण अडीचशेवाले.
अडीचशे. छान वाटतात ते.
हे चारशेवाले आहेत आपल्याकडे.
अच्छा, हे चारशे.
हे साडेतीनशेवाले सगळे.
अच्छा, हे बघा, हे साडेतीनशे मोत्यांमध्ये. अच्छा, हे झुमके, झुमकेची काय प्राइस असते?
दीडशे रुपये.
अच्छा, दीडशे रुपये.
आणि हे कॉपरमध्ये हे आपले दोनशे रुपये.
अच्छा, हे कॉपरमध्ये घेतले तर हे दोनशे रुपयाला.
दोनशे
थोडी मीडियम साईज आहे.
हो, मीडियम साईज.
आणि इकडे बघा कडे आपण आता बघतोय, कडे पण आहे बघा, सुंदर सुंदर आहेत. हा हा बघा, हा मस्त वाटतं. ही जोडी कशी आहे?
ही पण अडीचशेची जोडी येणार आहे.
अडीचशे.
आणि ह्या वेगळ्या आहेत, ह्या कॉपरमध्ये ना, ह्या पाचशे रुपये सहा सेट येणार आपल्याला.
अच्छा, हे कॉपरमध्ये पाचशेला सहा येणार. आता हे हे थोडं जोधपूर टाईप असं थोडं काहीतरी वाटतंय ना, है ना?
सहा. हां, ते चुड्यासाठी यूज केले जातात.
हम्म, सुंदर सहा पीस मस्त वाटतात हे.
आणि हे पण कॉपरमध्ये आहे, हे चारशेला येणार आपल्याकडे.
हे चार पीस आहे बघा, हे चारशेला आहे ना कॉपरमध्ये आहे पण.
म्हणजे त्याची गॅरंटी आहे, म्हणजे कलर जात नाही त्याची.
अच्छा, गॅरंटी त्याची, कलर जात नाही, हे रेग्युलर यूज करू शकतो.
लगेच यूज करू शकतो.
ओके, फक्त काय परफ्यूम सांभाळायला लागतो काय?
आणि आपला घाम कसा असेल
घाम. ओके, अच्छा, आपण छान आहे हो, मोराचं आहे पण मस्त वाटतंय. कितीला दोन आहेत?
ते पण अडीचशेचे दोन आहेत.
अडीचशेचे दोन आहेत.
प्लस आपल्याकडे ह्या चारच्या पण आहेत.
अच्छा, हे चारच्या, हे तीनशेला चार.
ह्या तीनशेच्या चार येणार. आणि ह्या आपल्याकडे अडीचशेच्या चार येणार.
अच्छा, हे अडीचशेचे चार.
हां, या सगळे सगळे अडीचशे वाले.
अच्छा, हे अडीचशेचे चार आहेत का या?
हां, ह्याच्यामध्ये हे सगळे व्हेरायटी आहे.
अच्छा, हेच आहे ना अडीचशेचे चार.
हां, अडीचशे आणि ह्या वेगळ्या
हे एक छान वाटते हा, ही पण मस्त वाटते. असं नवीन काय असं वेगळं ट्रेंडिंग आता जे जास्त चालतं किंवा असं जास्त असं आवडतं असं.
ट्रेंडिंग जे कस्टमरला ते कस्टमर.
अच्छा, हे सगळे चोकर आहेत ना हे?
हां, हे चोकर आहे. ठुशी वगैरे
चोकरची काय प्राइस चालू होते स्टार्टिंग?
हे चारशेवाले आहेत, ती दोनशेवाली आहे, ठुशी दोनशे दीडशेपासून स्टार्ट.
म्हणजे दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि मंगळसूत्र असे
हे मंगळसूत्र आपल्याकडे ते हे आपल्याकडे साडेतीनशेपासून स्टार्ट आहे. हे सहाशेपासून.
हे पण डेली वेअरचेच आहे ना?
हा, डेली वेअर.
हे साडेतीनशेला लॉंग. ओके.
आणि हे आपल्याकडे आहे ते हे सहाशेवाले.
अच्छा, हे सहाशेवाले आहेत काय? आणि ते छोटे
छोटे
डेली वेअरसाठी ते मंगळसूत्र?
हे आपल्याकडे ते हे शंभरवाले आहेत.
अच्छा, हे शंभरवाले आहेत का डेली वेअर?
आणि कॉपरमध्ये ते आपल्याकडे अडीचशेवाले.
अच्छा, हे बघा, हे कॉपरमध्ये ते अडीचशे रुपयाला आहे. कॉपरमध्ये म्हणजे कसं चांगलं टिकतं काय?
हो, कॉपरमध्ये चांगली वेगळी फिनिशिंग असते.
अच्छा, फिनिशिंग वेगळी आणि जरा टिकायला पण चांगलं.
ही गोल्डमध्ये आहे, ही कॉपरमध्ये.
हे कॉपरमध्ये. ओके, म्हणून
वेगळे वेगळे प्राईस.
अच्छा, चांगलं कलेक्शन आहे. सेट पण यांच्याकडे आहे बघा, असे भारी भारी सेट पण आहेत मोठे मोठे. कार्ड दाखवा ना, असं कोणाला जर शॉपची इन्क्वायरी करायची असेल तर कॉल करू शकतात. हे नथी आहेत ना, हँडमेड आहेत का?
हो, हे
हँडमेड आहेत का हे?
एक मिनिट बघा.
हँड दाखवा बरं नथी.
ह्या पण अडीचशेवाले, ह्या ब्रायडल ब्रायडलमध्ये
हे पण अडीचशे. हे बघा, ही कितीला आहे? हे पण सुंदर आहे.
ही पण अडीचशे.
अडीचशे. अच्छा, हे बघा, हे अडीचशे.
वेगळ्या आणि वेगळ्या नथी पण आहेत.
हे बघा, ही पण मस्त आहे. अडीचशेवालीच आहे ना या?
हां, अडीचशे.
अच्छा, आता एक थोड्या वेगळ्या नथी दाखवतात आहे.
ह्या पण अडीचशेवालेच आहेत.
अच्छा, हे अडीचशे आहे.
हां, असं.
हम्म. हे बघा, मस्त आहे ना,
हां,
सुंदर वाटतात आहे सगळ्यांना नथी, वेगवेगळे पॅटर्न.
आणि आपल्याकडे मोतींमध्ये पाहिजे तर मोतींमध्ये पण आहे नथी.
अच्छा, मोठ्यांमध्ये पण नथी आहेत. ओके, या अडीचशेच्या रेंजमध्ये आता बघितले आणि मोठ्यांमध्ये पण आहे.
आपले महाराष्ट्रीयन पद्धत एकदम ही असं.
हां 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 हे आपल्या पैठणीवरती घालतात ते असतात ना,
ही आपली महाराष्ट्रीयन पद्धत एकदम.
महाराष्ट्र पद्धत. काय प्राइसमध्ये ते या?
याच्यामध्ये पन्नास पन्नास स्टार्ट होतात ते ऐंशीपर्यंत ते शंभरपर्यंत.
अच्छा, पन्नासपासून स्टार्टिंग आहे ते शंभरपर्यंत आहेत.
हां, याची. हो, शंभरपासून.
सुंदर आहे बघा, छान नथी आहेत. अच्छा, सुंदर छान कलेक्शन. कार्ड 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 दाखवा.
माझा कार्ड नाही सध्या.
हे बघा, हे यांचा कार्ड आहे आणि यांचाच नंबर आहे, पण यांचा मला वाटतं स्टॉल पितळ्यांचा पण आहे ना. अच्छा, आणि ज्वेलरीचं पण आहे, तर या नंबरवरती कॉल करून तुम्ही ज्वेलरीची पण इन्क्वायरी करू शकता. चालेल, धन्यवाद. शॉप नंबर काय हा?
आहे शॉप नंबर.
अच्छा, तर लाईनीत तिसराच आहे, तिसरा चौथाच आहे.
हो.
चालेल, thank you. Shop क्रमांक आहे ना एकशे पाच आहे, गल्ली नंबर तीन.
ये कैसा?
आणि हे बघा इकडे हे कानातले आहे ना दादा?
हाँ भैया, ये कैसा?
कानातले आणि बुगड्या
अच्छा, कानातले आणि बुगड्या आहेत. बुगड्यांची काय प्राइस आहे दादा?
शंभर रुपये पॅर येईल, पॅर जोडी येईल, ते सिंगल सिंगलच लावलं त्यामध्ये.
शंभर रुपये.
अंकल ये
अच्छा, हे सिंगल लावले आहेत पण जोडी येणार आहे शंभर रुपयाला बुगड्या.
वन फिफ्टी दिखाओ ये.
आणि कानातले काय प्राइस आहे दादा?
शंभर रुपये.
अच्छा, हे पण शंभर रुपयालाच आहे कानातले. हा पूर्ण सेट शंभरचा आहे ना?
हां, शंभरचंच.
ओके, हे बघा, हे आता एक सांगायला जरा बरं पडेल. हे सगळं शंभर शंभर रुपयाला, पण दादाने ना सिंगल पीस लावलाय, जोडी मिळेल हा. हे बघा, एक थोडा वेगळा पॅटर्न आहे त्यामध्ये. हे बघा, हे एक आहे, एक तुम्हाला आहे ना असंच दाखवता आम्ही. हे बघा,
सही करके मिलेगा वो, तो प्रॉब्लम नहीं.
ये कैसा है पूरा सेट?
डिझाईन ना हातात घेतल्याशिवाय आहे ना ते दिसत नाही एकदम प्रॉपर. हा, हे पण छान आहे ना, शंभर रुपयाला.
ये साढ़े पाँच सौ का
त्यामध्ये एक आता कुठली डिझाईन काढू, ही बघा, ही पण एक मस्त आहे.
मनी कितने में देंगे?
क्या साढ़े पाँच सौ बोलो.
अच्छा, हे शंभरचा आहे पूर्ण रॅक आहे.
हाँ, रेट नहीं बात
आणि हे बघा, हे पूर्ण कान आहेत. हे दादा कितीला आहे ते?
हे थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये.
अच्छा, हे साडेतीनशे.
हो
हे चंद्रकोरमध्ये पण.
हो, सगळं थ्री फिफ्टीचं आहे. हे वन हे वन फिफ्टीला फक्त तारेवाले.
अच्छा, हे सगळे साडेतीनशेवाले. अच्छा, हे तारेवाले ते फक्त दीडशे रुपयाला आहेत. हां, आणि बाकी सगळे हे साडेतीनशेच्या ह्याच्यामध्ये, हे बघा, हे साडेतीनशेच्या रेंजमध्ये. आणि हे ह्याची काय प्राईस असते दादा?
ते टू फिफ्टीला विथ इयरिंग्स येईल ते.
अच्छा, विथ इयरिंग अडीचशे रुपयाला, चोकर आहेत ना.
हो, चोकर. त्यामध्ये विदाऊट इयरिंग्स हे शंभरपर्यंत येईल.
आणि हे आणि हे वाले हे वाले
सगळे सूट तुळशी शंभरवाले
सगळे काय बोलले? तुळशी शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपये.
अच्छा, हे बघा, हे पण शंभरवाले आहेत. आणि हे
हे चारशेला आहे जाडामध्ये.
अच्छा, हे चारशेला आहे. बघा, पट्टा आहे पूर्ण असा.
हे कितीला आहे?
शंभर रुपये.
अच्छा, हे शंभरला आहे.
सर्व क्वालिटीमध्ये असते.
अच्छा, आणि हे मंगळसूत्र कसे आहे ते डेली वेअर?
पोस्ट डेली पण शंभर रुपयामध्ये.
अच्छा, शंभर रुपयाला डेली वेअर मंगळसूत्र आहे. आणि इकडे हे धाग्यावाले?
ते पण शंभर रुपये.
अच्छा, हे पण शंभरलाच आहे आणि जास्त करून शंभरलाच आहे.
आपल्या शंभरचंच आहे.
आणि हे बघा बांगड्या आहे बघा, हे हा सेट आहे पूर्ण दोनशेला किती आहे?
टू हंड्रेड रुपीज. हे सहा पीस
सहा पीसचा सेट आहे हा दोनशेला.
कोणते घ्या त्यामध्ये हे अडीचशेला फक्त मोतीवाले.
हे अडीचशेला किती आहेत?
दोन पॅक म्हणजे जोडी.
अच्छा, दोन आहेत ना जोडी, अडीचशेला आहे. हे
ते अडीचशेला
अच्छा, हे पण अडीचशे रुपयाला आहे दोन.
आणि सगळं दोनशेला आहे.
अच्छा, हे सगळे दोनशेला आहे चार पीस. ओके, अच्छा, चला धन्यवाद. बघा हे आता मी बाहेर आलोय आणि बाहेर येऊन हे बघा आता इकडे आलोय जयश्री. हे बघा जयश्री आहे आणि इकडून या गल्लीतनं बाहेर आलोय मी. आणि इथं कॅलेंडर बघते, कसं आहे महालक्ष्मी कॅलेंडर?
पचपन ते फिफ्टी फाय.
पंचावन्न. आणि कालरने हे कसं आहे? पंचावन्न.
पैंसठ सिक्स्टी फाय पासष्ट.
अच्छा, पासष्ट रुपये. आणि हे छोटं
पंचेचाळीस फोर्टी फाय पैंतालीस.
पंचेचाळीस रुपयाला आहे. तर करतोय ना इकडे आपल्याला हेअर ॲसेसरीजमध्ये ना सगळे प्रोडक्ट बघायला मिळणार आहे. या दादांचा स्टॉल आहे. दादा आपलं नाव काय?
समीर सुद्धा मयेकर.
अच्छा, आणि आपल्याकडे प्रोडक्ट कितीपासून सुरुवात आहे?
तीस रुपयापासून सुरुवात आहे.
तीस रुपयापासून आहे ना? काय तीस रुपयापासून तुम्ही मला दाखवाल?
तीस रुपयापासून हे तीसला एक आहे, पन्नासला दोन आहे. हे हे गजरे, हो हो, हे हेअरसाठी वापरणार आहे.
अच्छा, हे कुठे हेअरसाठी वापरतात काय? तीसला एक आहे, पन्नासला दोन आहेत.
ते आता संक्रांतमध्ये वाटण्यासाठी पण ते रिझनेबलमध्ये देऊन टाकतो.
अच्छा, मी तुम्हाला पॅटर्न दाखवतो वेगवेगळे. एक हे बघा, हे एक थोडंसं तीस रुपयाला एक आहे, पन्नासला दोन आहेत. हे बोला बांधतात ना मागे, बोला लावतात ना, सुंदर हे छान दिसतात.
हो, हे बे बोला लावतो. हां, बोल असे साध्या केसांना.
हे बघा, हे पण मस्त वाटतंय.
हे गजरे आहेत,
अच्छा, हे गजरे आहेत, हे बघा, हे कितीला आहेत?
हे पण गजरे आहेत, मोतीचे गजरे. हे पण तीसला एक, पन्नासला दोन.
अच्छा, तीसला एक, पन्नासला दोन.
हे पण
हे बघा, हे पण तीस रुपयाला एक, पन्नासला दोन.
गजरे आहेत, ते मोती गजरे.
हे गजरे आहेत, मोती गजरे आहेत. हे बघा, हे कितीला आहेत?
हे पन्नास रुपयाला एक आहे.
हे पन्नास रुपयाला एक आहे.
हे हो,
अच्छा, आणि हे कितीला आहे तिकडे?
हे शंभर रुपये आहे.
अच्छा, हे शंभर रुपयाला आहे. हे पण बोचच आहे ना?
हो, हे सगळे वेण्या आहेत, ब्रॉच.
अच्छा, हे वेगवेगळे पॅटर्न आहेत. हे बघा, हे बघा, हे एक छान आहे, त्यामध्ये एक ग्रीन मस्त आहे. भरपूर पॅटर्न आहेत, वेगवेगळी व्हरायटी खूप छान आहे. हे बघा, हा एक कलर बघा, हा व्हाईट मध्ये बघा, हा रेड, हे शंभर शंभर रुपयाला आहेत. आणि हे हा हे पण शंभरवाले आहेत ना?
कुठले? हे शंभरवाले. हे पण
अच्छा, हे पण शंभरवाले आहेत, सगळे शंभर. आणि इकडे आता हे बघा, हे आपण बघतोय गुलाब.
हे बघा, हे गुलाब आहे, हे पन्नासवाले आहेत.
अच्छा,
आणि हे तीसला एक, हे तीसला एक, पन्नासला दोन, हे वीसला एक, पन्नासला तीन.
कुठले हे? ओके. आणि हे? अच्छा, ठीक आहे.
आणि हे पन्नास रुपयेवाले आहेत क्लिप्स आणि हेअर क्लिप्स आणि हे रब्बर्स आंबोडेचं.
ओके, हे पन्नासवाले.
हां
अच्छा, आपल्याकडे झुमके पण आहेत काय?
हां झुमके आहेत. हे शंभरवाले आहेत लॉट.
हे शंभरवाले आहेत काय?
हां, इथून इथपर्यंत हे सगळे शंभरवाले.
अच्छा, हे शंभरवाले आहेत. हे बघा, हे पण शंभर.
हो. आणि हे झुमके पाहिजे, हे तीसला एक आहे, पन्नासला दोन.
हे कितीला बोलले तुम्ही?
हे शंभरवाले आहेत.
शंभरवाले आहेत ना?
हम्म.
हे हे ऑक्सिडाईज मध्ये आहेत ना?
हम्म.
अच्छा, हे शंभर शंभरवाले आहेत. हा, आणि हे किती?
हे तीसला एक आहे, पन्नासला दोन.
अच्छा, तीसला एक पन्नासला दोन.
हो.
हे बघा, यामधले तीसला एक पन्नासला दोन. आणि हे कितीला आहे?
हे पन्नास रुपयेवाले आहेत कोणते पण.
अच्छा, हे पन्नासवाले आहेत काय?
हे इथून इथपर्यंत हे सगळे पन्नासवाले आहेत.
हे पण पन्नास.
हो. हे आता संक्रांतमध्ये वाटण्यासाठी भरपूर घेऊन जातात ते.
अच्छा, हा,
संक्रांतचे त्यांना एकदम रिझनेबल भावाने मिळेल.
ओके.
संक्रांतमध्ये संक्रांतच्या हिशोबाने वाटायला पाहिजे तर त्यांना तीस रुपयाने भेट पडते.
अच्छा, जर डझन घेतले तर?
हां, हे हो तीनशे साठ रुपये डझन.
Okay okay.
तीनशे साठ रुपये डझनच्या हिशोबाने हे पडेल, हे पडेल, हे चारशे ऐंशी रुपये डझन पडेल.
आणि हे हे चारशे ऐंशी डझन.
असा पन्नास रुपयाला एक सिंगल आहे.
आणि हे पण चारशे ऐंशीला डझन.
हां हां
आणि हे पण इकडे ना?
हो, हे तीनशे साठ रुपये डझन.
आणि ते ते दाखवा जरा.
हे पण पन्नासला एकच आहे सिंगल, हाच आहे ते, हेच आहे.
ओके ओके हां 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 हां. आणि हे इकडचे?
हे तीसला एक, पन्नासला दोन आहे. हे पन्नासला एक आहे सिंगल. हा घेणार वीस रुपयाला एक आहे. पन जर डझन घेतले तर एकशे साठ रुपये डझन पडेल.
अच्छा, आणि इकडे बघा, हे आंबोडा पण आहे. हे बघा, हे आंबोडा बघा.
हे आंबोडे
हे कितीला आहेत?
हा शंभर रुपयेवाले आहेत, हे शंभरवाले आहेत.
अच्छा, शंभरवाले आहेत.
हा एकशे वीस रुपये.
ओके.
हे दीडशेवाले आहेत. हे कोणते पण घ्या, दीडशे रुपये, वन फिफ्टी.
अच्छा, हे दीडशेवाले आहेत का?
हे शंभर रुपये.
ओके.
हे सगळे वन फिफ्टीवाले आहेत बाकीचे. आणि ब्लॅकवाले घेणार ना शंभरवाले आहेत.
हां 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 हां.
दाखवतो एक.
क्वालिटी चांगली आहे. नेट आहे ना हे?
हो हो, नेट जा.
हे बघा, असा हा पूर्ण स्टॉल आहे. आणि जर कोणाला जास्त क्वांटिटी पाहिजे असेल ना तर रेट पण खूप कमी, म्हणजे पन्नासची गोष्ट तीसला.
तर हो,
हे याला काय म्हणतात आता? हे काय वापर आहे?
हे तेच केसांनाच लावायचे ते.
अच्छा, केसांसाठी ॲसेसरीज आहे काय?
हां,
ओके. आणि हा जो स्टॉल आहे ना, बरोबर आहे बघा, समोरच आहे ना दादर डिपार्टमेंट स्टोअर आहे. हा एक्झॅक्ट दादर डिपार्टमेंट स्टोअरच्या समोरच आहे ना हे दादा इकडे बसतात. हा, आणि दादा अजून कुठे? हे बघा, स्टील सेंटर.
जय हां जयंत वॉच, अंबिका,
ओके, स्टील सेंटर आणि जयंत वॉच कंपनी आहे. आणि हे बघा, ही अंबिका बरोबर त्याच्या इकडे खाली बसतात हे दादा.
कीर्तिकर मार्केटच्या समोर.
रोज बसतात ना?
हो, रोज रोज रोज.
रोज असतात ना? अच्छा, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
Thank you.
भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.